आजपर्यंत तुम्ही अनेक लव्ह स्टोरीज ऐकल्या आणि वाचल्या असतील, पण एक लव्हस्टोरी इतिहासात अशीही होऊन गेली ज्यामुळे जाती व्यवस्थेचा जबरदस्त पगडा असलेला भारतीय समाज हादरून गेला. दोघांच्या वयांमध्ये तब्बल चोवीस वर्षाचं अंतर, एक मुस्लिम तर एक पारशी, अल्पवयीन वय आणि मुलीच्या घरातून होणारा प्रचंड विरोध, अशी ती लव्हस्टोरी होती मोहम्मद अली जिन्नांची. तेच Muhammad Ali Jinnah ज्यांच्यामुळे पाकिस्तानची निर्मिती झाली. चला तर मग या व्हिडिओमधून जाणून घेऊयात Muhammad Ali Jinnah यांची प्रेम कहाणी. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. एकोणावीसशे सोळाच्या उन्हाळ्यातले दिवस. जिन्ना यांच्या मित्राने dinshaw petit यांनी मुंबईच्या गरमीपासून दूर दार्जिलिंगला येण्याचं जिन्नांना निमंत्रण दिलं होतं. हे dinshaw petit म्हणजे मुंबईतील श्रीमंतांपैकी एक. तिथं जिन्ना यांची भेट सर दिनशॉ यांची एकुलती एक सोळा वर्षांची मुलगी रतीसोबत झाली होती. त्या काळात मुंबईमधील सर्वात सुंदर मुलींमध्ये रतीचं नाव घेतलं जायचं. तीक्ष्ण बुद्धीच्या रतीला जेवढी आवड रोमानी कवितांमध्ये होती तेवढीच राजकारणामध्ये देखील होती. तिच्या वयाची अठरा वर्ष पूर्ण होताच रतीनं मोहम्मद अली जिन्नांशी लग्न केलं आणि जातीव्यवस्थेचा जबरदस्त पगडा असलेला भारतीय समाज यामुळे हादरून गेला. अर्थात त्यावेळी त्यांचं वय चाळीस वर्षाच्या आसपास होतं, परंतु दार्जिलिंगच्या हवेत गारवा होता. याचवेळी जिना रती यांचं प्रेम बहरत होतं. वयाचं भान न राहता जिना आणि रती एव्हाना एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडाले होते. अखेर दोघांनी देखील आपल्या प्रेमाबद्दल घरी सांगण्याचं ठरवलं. पण हा प्रश्न होता की घरच्यांना हे नातं मंजूर असेल का? तसंच दार्जिलिंगमध्ये असताना एकदा रात्री जेवणानंतर जिन्ना यांनी दिनशॉ यांना प्रश्न केला की दोन धर्मांमधील विवाहाविषयी तुमचं काय म्हणणं आहे? रतीच्या वडिलांनी त्वरित उत्तर दिलं की त्यांनी राष्ट्रीय एकता निर्माण व्हायला मदत होईल. हे उत्तर ऐकून जिन्नांनी एक क्षणही न दवडता आपल्या मित्राला म्हटलं की ते त्यांच्या मुलीशी लग्न करण्यासाठी तयार आहेत. जिन्नांचे शब्द ऐकताच रागाने लाल झालेले दिनशॉ यांनी चालते व्हा असा आदेश जिन्नांना दिला. जिन्नांनी त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण दिनशॉ काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. दिनशॉ यांची मनधरणी करण्यामध्ये जिन्ना पूर्णपणे फोल ठरले होते. यानंतर दिनशॉ यांनी रतीला जिन्नांना भेटता येणार नाही अशा स्पष्ट शब्दात ताकीद दिली. रती देखील बंडखोर होती. तिने वडिलांच्या सांगण्याकडे दुर्लक्ष करत जिन्नांशी लग्न करण्याचा निर्धार बोलून दाखवला. यानंतर दिनशॉ यांनी कधीच जिन्ना यांच्याशी वार्ता केली नाही आणि रतीवर देखील निर्बंध आणले. अशा परिस्थितीसमोर नमतं न घेता रतीने दोन वर्ष जिन्नांची वाट पाहत काढले. इकडे जिन्नांनी देखील शांततेत दोन वर्ष रतीच्या अठरा वर्ष होण्याची वाट पाहिली. अखेर तो दिवस उजाडला, वीस फेब्रुवारी एकोणावीसशे अठरा. या दिवशी रतीनं वयाची अठरा वर्ष पूर्ण केली होती. मोजक्याच वस्तूनिशी रतीनं वीस फेब्रुवारी एकोणीसशे अठराला आपलं घर सोडलं. जिन्ना रतीला जामा मस्जिद येथे घेऊन गेले, जिथं रतीनं धर्मांतर केलं. जिन्ना इम्पिरियल लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये मुस्लिम समुदायाचे प्रतिनिधित्व करत होते. जर त्यांनी सिव्हिल मॅरेज ॲक्टनुसार लग्न केलं असतं तर त्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला असता. यामुळे त्यांनी इस्लामिक पद्धतीने लग्न करण्याचा निर्णय घेतला. भारतीय जाती व्यवस्थेसाठी हा खूप मोठा हादरा होता. चोवीस वर्षांनी लहान मुलीशी जिन्ना यांनी लग्न केलं. त्या काळात हे लग्न भारतभरात चर्चेचा विषय बनलं होतं. जवाहर नेहरू यांची बहीण विजयालक्ष्मी पंडित यांच्या the scope of हॅपीनेसमध्ये याचा उल्लेख आढळतो.
त्या लिहितात, त्या काळात असं होणं हे खूप क्रांतिकारी होतं. जिन्ना आणि रतीला मुलगी झाली, तिचं नाव होतं डिनो. हळूहळू जिन्ना यांची व्यस्तता आणि दोघांमधलं वयातला फरक हा दोघांमध्ये दुरावा आणणारा ठरला. शिवाय जिन्ना आणि रतीचं वागणं देखील परस्पर विरोधी होतं. दोघांमध्ये वयाचं अंतर देखील खूप होतं. लग्नानंतर काही दिवसांनी रती आणि जिन्नांमध्ये कडाक्याची भांडणं व्हायला लागली. जिन्नांनी मनाई केल्यानंतर देखील रती आपला हेका सोडायला तयार नव्हती. याच भांडणांमुळे वैवाहिक आयुष्य वादळी झालं, दोघांमध्ये अंतर देखील पडलं. याच काळात रती नशेच्या आहारी गेली. त्याचा परिणाम एवढा वाढला की रतीला उपचारांसाठी लंडनला हलवावं लागलं. उपचारानंतर रती हॉटेल ताजमध्ये राहायला लागली. अखेर वीस फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणतीसच्या वयाच्या तिसाव्या वर्षी रतीने जगाचा निरोप घेतला. गाजलेल्या रती आणि जिन्नांच्या या लव्ह स्टोरीने संपूर्ण भारत हादरला होता. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.